नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, I P L दोन हजार पंचवीससाठी आर सी बीने आपला संघ जाहीर केला आहे आणि यंदाच्या मोसमात त्यांचा संघ खूपच दमदार दिसतोय. तुम्ही आर सी बीचे चाहते असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंट करा ई साले कप नामदे. चला तर मग जाणून घेऊया आर सी बीच्या संघात कोणते खेळाडू आहेत आणि त्यांची संभाव्य प्लेइंग इलेव्हन काय असू शकते. आर सी बीच्या संघात अनुभवी आणि युवा खेळाडूंचा समतोल साधण्यात आलाय. आर सी बीचे स्टार फलंदाज विराट कोहली, अनुभवी आणि संघाचा आधारस्तंभ. रजत पाटीदार, नव्या जबाबदारीसह उज्ज्वल कामगिरी करण्यास सज्ज. देवदत्त पडिक्कल, शैलीदार डावखुरा फलंदाज. स्वस्तिक चिकारा, युवा खेळाडू, भविष्यात चमकण्याची मोठी संधी. विकेटकीपर फिल सॉल्ट, आक्रमक फलंदाज आणि विश्वासार्ह यष्टीरक्षक. जितेश शर्मा, जलद धावा करणारा भारतीय यष्टीरक्षक फलंदाज. अष्टपैलू खेळाडू लियाम लिव्हिंगस्टोन, तडाखेबाज फलंदाजी आणि उपयुक्त फिरकी गोलंदाजी. कुणाल पांड्या, डावखुरा फिरकीपटू आणि अनुभवी अष्टपैलू. टीम डेव्हिड, मोठे फटके मारणारा आणि मध्यमगती गोलंदाजी करणारा. जेकब बेथेल, युवा अष्टपैलू, फलंदाजी आणि गोलंदाजीत योगदान देणारा. रोमारिओ शेफर्ड, जलद गती गोलंदाज आणि तडाखेबाज फलंदाज. स्वप्नील सिंग, फिरकी गोलंदाज आणि मधल्या फळीत महत्त्वाचा खेळाडू. मनोज भंडारे, युवा खेळाडू, संघात आपली जागा पक्की करण्याच्या प्रयत्नात. मोहित राठी, फिरकी आणि फलंदाजीत संघासाठी महत्त्वाचा. स्टार गोलंदाज जॉश हेझलवूड, अनुभवी वेगवान गोलंदाज, संघाचा प्रमुख शस्त्र. भुवनेश्वर कुमार, स्विंग मास्टर आणि संघाचा आधारस्तंभ. रसिक सलाम, तरुण वेगवान गोलंदाज. यश दयाल, डावखुरा वेगवान गोलंदाज, प्रभावी यॉर्कर स्पेशलिस्ट. नुवान तुषारा, अनोख्या शैलीचा जलदगती गोलंदाज. लुंगी एनगिडी, वेगवान आणि धारदार गोलंदाज. अभिनंदन सिंग, नवोदित गोलंदाज, स्वतःला सिद्ध करण्याची संधी. सुयश शर्मा, युवा लेग स्पिनर, मोठ्या स्पर्धेत चमकण्याची संधी. आर सी बी प्लेइंग इलेव्हनमध्ये कोण असणार? तर Devdutt Padikkal, Virat Kohli, Rajat Patidar, Liam Livingstone, Krunal Pandya, Tim David, Phil Salt, Josh Hazlewood, Bhuvneshwar Kumar, Yash Dayal आणि रसिक सलाम. तर मंडळींनो, या संघासोबत आर सी बीच्या ट्रॉफी जिंकण्याच्या किती आशा आहेत? आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.